ही लेट पोस्ट आहे. ज्या दिवशी आम्ही Kanya pujan ठेवलं होतं त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर कन्यापूजनसाठी भजी बनवले होते, छोले बनवले होते, बटाट्याची भाजी आणि आता कुकरमध्ये भात हा शिजायला ठेवलेला आहे आणि या भाज्या फ्राय करून ठेवलेल्या आहेत. पुरी, बासुंदी आणि पापड बनवले आहेत. बासुंदी थंड करण्यासाठी ठेवली आहे. श्रद्धाला मी सांगितलं होतं संध्याकाळी तुझ्या फ्रेंड्सना मी कन्यापूजनला बोलवणार आहे, सर्व मुलींना बोलवणार आहे. तर ती म्हणत होती की मुलांना का नाही बोलवणार, क्रिशला, वियानला, डुग्गूला वगैरे. तर मग म्हटलं मुलांना पण बोलवूया. तिचं म्हणणं होतं की मुली देवी आहेत, मग मुलं पण गणूबाप्पा आहेत ना, शंकर असतो तसा. मग म्हटलं ती म्हणतीये तर सर्व मुलांना पण बोलवूया. मग आजूबाजूच्या मुलांना बोलवलं. प्रत्येकजण सांगते की मी कोणती देवी आहे ते.
नाव घ्यायचं. तू कुठली देवी सांग मला.
माझ्याकडे
कुठली देवी तू?
तू कोणती देवी? मम्मा काय बोलते तुला?
श्रीजा, तू कुठली देवी आहेस? कुठली देवी आहेस?
अंबाबाई.
आपण अंबाबाई म्हणतो. अंबाबाई म्हणतो. अंबाबाई.
कोणती देवी?
सारखी देवी.
ए, अंबाबाई.
कोणती?
श्रीषा म्हटली मी पार्वती आहे. राही लगेच म्हटली मी कालीमाता आहे. घरात असा लहान मुलांचा गोंधळ असला की मला खूप आवडतं. लहान मुलांच्या मुलींच्या छान गप्पा चालल्या होत्या. मध्ये आधी कोण कोण काय काय सांगत होतं. छान वाटतं असा हा गोंधळ ऐकायला सुद्धा.
ए गर्ल्स ना आपण का गर्ल्स ना देव बाप्पा का करतो आपण? गर्ल्स कोण आहेत?
काय झालं?
काय
देवी आहेत. कोण आहेत गर्ल्स? त्यांना कुणी त्रास दिला की आपण काय करायचं?
लालबागचे राजा.
इकडे बघ की.
बॉईज लालबागचे राजा.
होय. शिवांश, क्रिश.
बसते. तू बस. मी उभं राहायचं असतं. मोठ्यांनी उभं राहायचं असतं, छोट्या बाळांनी बसायचं असतं, म्हणून बसवलंय तुम्हाला.
ए बरं ऐका.
मी तर तुझ्याजवळ बसते.
बॉईज का बॉईज पण बाप्पा असतात, पण गर्ल्सना कुणी त्रास दिला तर बॉईजनी काय करायचं असतं? ए ही माझी दीदी आहे, हिला कुणी काय म्हणायचं नाही.
प्रोटेक्ट करायचं असतं काय?
हो की नाही? आणि गर्ल्स आता आपल्या दीदीची कुणी पेन्सिल ओढून घेतली, कोण शार्पनर ओढून घेतलं, मारलं दीदीला, काय करायचं?
लक्ष
माझ्या दीदीला काय करायचं?
बॉईज म्हणत होते, कोणी म्हणत होते मी दगडूशेठ आहे, कोणी म्हणत होते मी लालबागचा राजा आहे.
आणि तुम्ही दिला आशीर्वाद.
आमची श्रद्धा लगेच म्हटली, मी लक्ष्मी. मुलांना थोडंसं समजावून सांगितलं की मुलींना आपण देवी का मानतो आणि मुलींना कोणी त्रास दिला तर त्यांना प्रोटेक्ट करायचं असतं. आता श्रद्धाच्या पूजनाची वेळ होती. श्रद्धाचं कन्यापूजन करायचं होतं. सकाळपासून ती म्हणत होती, माझे फ्रेंड्स कधी येणार आहेत, माझे फ्रेंड्स कधी येणार आहेत. दुपारी झोपून उठल्यापासून ती जास्त खुश होती. तिला वाटत होतं की घरात आपले सगळे फ्रेंड्स येणार आहेत म्हणून. आता या ठिकाणी श्रद्धाचं पूजन झालं. श्रद्धा पूजन करायच्या आधीच म्हणत होती, मी लक्ष्मी आहे, मी लक्ष्मी आहे म्हणून. श्रद्धाला लक्ष्मी खूप जास्त आवडते. कधी कधी तर म्हणते, आप्पी शंकर आहेत, मम्मा तू पार्वती आहे आणि मी गणूबाप्पा आहे, असं बरंच काही काही ती म्हणत असते. तिला लक्ष्मी पण आवडते आणि गणूबाप्पा पण आवडतो. त्या दोन्हीतलं काहीही ती म्हणते. कधी म्हणते मी लक्ष्मी आहे, कधी म्हणते मी गणूबाप्पा आहे. सगळे मुलं मुली छान गप्पा मारत एन्जॉय करत बसलेले आहेत. त्यांच्या काही काही गप्पा चालू आहेत आणि श्रद्धाचे फ्रेंड्स घरी आल्यामुळे श्रद्धा पण खूप खुश आहे.
न्यू जनरेशन आहे ग, अपग्रेडेड.
तानयाचा नंबर आलेला आहे.
म्हटलं जाग येऊ दे. हा, ठीक आहे.
आणि आपले जनरेशन होते सगळ्यांना भाऊ. जरा पाठी हो थोडीशी, थोडीशी पाठी हो, पाठी हो थोडीशी, थांब हा बस.
आता अनयाचा नंबर आला होता कन्यापूजनाचा.
ती नेमलंय.
अरे खायला कधी देणार?
अरे रुको जरा, सबर करो.
नहीं करूंगा मैं. खाएंगे, पास खाएंगे और खाएंगे, पास खाएंगे और
बरोबर का तृप्ती? खरंच गणपती आला ना कुणाच्या अंगात, तिला पुऱ्या करू करू हात दुखतील. हा, आम्ही टीचर्सला बोलतो, तुम्ही कसे एवढे सांभाळता? खरंच बोलते बाबा.
तू कोणती देवी? तू कोणती देवी? तुम्ही दोघींनी काय ठरवलं?
कुठली देवी अनया?
आता अनयाला विचारलं मी, तू कोणती देवी आहेस म्हणून, पण अनयाला काही लवकर आठवत नव्हतं.
अनया तू? तू कुठली?
नंतर माझ्या लक्षात आलं की त्यांची
सरस्वती.
तुम्हाला काय काली माता काय?
कुलस्वामिनी माहूरची रेणुका देवी आहे म्हणून.
कुठली? हा,
अंबाबाई येते.
मग तिला म्हटलं,
सरस्वती.
अंबाबाई आहे ना?
का तुळजाभवानी?
तू कोण अनया?
तू माहूरची.
काळा
अगं माहूरची की तू नाही का?
रेणुका.
रेणुका माता है की नाही?
रेणुका. आम्ही त्यात सरस्वतीचं पोस्टर आणले, त्यामुळे सरस्वतीच चालले.
आमची श्रद्धा, श्रद्धा लक्ष्मी आहे की नाही? आणि श्रीजू कोण, सानू कोण?
सानूला केलं की?
सानू गेली.
ए सानू, ये सानू.
श्रीजू कोण होती?
शिजू, तू कोण आहे? आंबा माता. तिला म्हणतो नाही आंबाबाई.
अगं आम्ही पण ऐकलं हे आंबाबाई.
आंबाबाई कुठल्या गावची आहे गं बाबू? तू माऊली को.
आता यांचा कलिग बोलतो होता, मॅडम जायचं का वाजवायला? म्हणजे बाबा, आता गर्दीत गेलं तिथे, नंतर जाऊ.
गर्दी असते ना.
आता यांना घेऊन जाणार ड्रिस्की.
पोरींना भूक लागलीये. पोरी मगाचपासून म्हणत होती.
आपण नवीन घेऊ. पॅन्ट छोटी झाली.
कोण म्हणत होतं? तू म्हणत होती ना?
वर अशी थोडी गेली की लगेच
हा, जाऊ दे, काय नाही.
सानू बस.
देवी बस. काली माता झाली बाबा, काली माता झाली तू.
अगं ते ह्याचं बघते ना, ते पुष्पाचं.
तुळजा भवानी. हा?
श्रप्त.
तुळजा भवानी. हा ना? आता तू कोण?
श्रप्त शृंगी.
सप्तशृंगी. आता तेवढीच एक राहिली.
दुसरा पाहिजे.
आली केव्हाच तरी आली ना.
रुको रे, देंगे तुमको. नहीं, कुछ नहीं मिलेगा.
आता अशा पद्धतीने सर्व कन्यांचं पूजन झालं होतं. आता मुलांना आणि मुलींनाही खूप भूक लागली होती, त्यामुळे पटपट आपण ताट वाढायला सुरुवात केली. हे कन्यापूजन यावेळेस मी पहिल्यांदाच केलं होतं आणि तिसऱ्या माळेला केलं होतं. थोडीशी लेट पोस्ट झाली ही. तिसऱ्या माळेला म्हणजे मला तिथून पुढे जमेल की नाही सांगता येत नव्हतं, म्हणून मी पटकन तिसऱ्या माळेला वेळ आहे तोपर्यंत करून घेतलं, नाहीतर नंतर मुलींची खूप धावपळ होते, म्हणून म्हटलं सुरुवातीलाच आपण कन्यापूजन करून घेऊया. कन्यापूजनसुद्धा झालं.
माझ्या पप्पांकडे 10 10. तू का, तुला काय खायचंय पटपट.
काढायला लागले.
आणि पुरी.
श्रीजू, सानू, इकडे बघ. ए, इकडे बघा, इकडे बघा.
एक पुरी घे ना.
आणि या इकडे बघ.
आणि पुरी आणि तू काहीच खाल्ली नाही.
श्रद्धा, शिजा, तू बघ, तू पण बघ. बघा तुम्ही.
मला तेवढं
डुगू.
सर्व लेडीजसुद्धा घरी गेल्या. तोपर्यंत ज्या कपामध्ये लेडीजना दूध दिलं होतं त्यातल्या उरलेल्या कपांना अनयानी आणि श्रद्धाने गुपचूप कात्रीने कट करून त्याची सर्व फुलं बनवून टाकली. अशा पद्धतीने कन्यापूजन पार पडलं.